हाय गाईज, कसे आहात? तर आज मी ठरवलं कढी चावल बनवायचे. मला कढी खूप आवडते. तर बघू शकता इथे मी टोप गरम करायला ठेवला होता, त्यात तेल टाकलं होतं. जिरे राई आता थोडंसं टाकते तडतडायला, कारण की मला खूप भूक लागली होती आणि मला कढी आणि भात खूप आवडतो, खूप टेस्टी लागतं ते. त्याच्यामुळे मी कढी चावल बनवायचं ठरवलं आज. इथे मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. काही विशेष नाही, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांच्याच घरी बनतं ते. पण मी इथे एक वेगळं थोडंसं टॅमॅटो टाकलेलं आहे. कोणी कोणी टॅमॅटो टाकत नाही, पण मी टाकून बघितलं आहे. कांदा छान असं आपला हे होतोय, छान असं फ्राय होतोय. थोडासा लसूण टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकली, टॅमॅटो टाकलेला आहे, बघू शकता, आणि मीठ टाकलेलं आहे. किचनवर राडा तसाच पडलेला आहे, डोंट वरी. काम करत करत पसारा आवरत आवरत सगळं काम जेवण बनवत असते मी. आता ह्याच्यामध्ये मी दही आणि बेसन पीठ आणि त्यात थोडीशी हळद मिक्स करून मी ते आधीच ठेवलं होतं. बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि वासही एकदम अप्रतिम असा खमंग वास सुटलेला आहे. बघू शकता किती छान दिसते. गरम गरम कढी भात खायला खूप मस्त लागतो. या मग जेवायला. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.